नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने तयारीला लागले आहेत. प्रत्येकजण आपला पक्ष कसा मजबूत होईल हे पाहत आहे. अशातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बळ देणारी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत चार महत्त्वाचे प्रवेश झाले आहेत. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. अहिल्यानगरमध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज गुंदेसह अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अनिल चुडीवाल, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई भगत, महिला जिल्हा उपाध्यक्ष शैला लांडे यांनी त्यांच्या सहकार्यासह मातोश्री ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमधील काँग्रेसचे ऋषिकेश मगर, तर तिसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश धाराशिव विधानसभा मतदारसंघातील जगदीश पाटील, खंडू शिंदे यांनी प्रवेश केला आहे. तर चौथा महत्त्वाचा पक्षप्रवेश म्हणजे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभेतील भाजपचे वैभव पडवळे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महापालिकेवर भगवा फडकवायचाच अशी भावना यावेळी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? महापालिकेवर उद्धव ठाकरेंचा भगवा फडकेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.